स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ. धन्य धन्य हे प्रदक्षिणा सद्गुरु रायाची.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी गावी आलो आहे, याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असाल तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आमच्या वाडीतील मंदिर, तर मंदिरामध्ये ना वर्धापन दिन सोहळा असतो. तर आज हा कार्यक्रम पूर्ण तुम्हाला बघायला भेटेल ह्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका, जेणेकरून मला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चिकू आहे सोबत. चला आपण जाऊया मंदिरामध्ये. भटजी काका तर आलेले आहेत, चला जाऊया. नमस्कार शेठ. नमस्कार. स्वयंसेवक प्रवीण घेवडे यांचं आगमन झालेलं आहे. मंदिराजवळ आलेलं आहे आणि आतमध्ये चालू आहे कार्यक्रम.
भोर नमः.
हा सेम सेवक आता वरनं जाऊन आला.
यक्षिलाक्षमंगल मात्र वंजो
भटजी काका पोती वाजतायत आतमध्ये. कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सगळे ग्रामस्थ मंडळी या साईडला बसले आहेत.
हो नमः. वाद्यमानकेश्वरदेवताभ्यो नमः.
अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या या शुभदिनी आपल्या श्री मालकेश्वर वाघजाई मंदिराचा वर्धापन दिन सोहळा ज्या ठिकाणी आपण ज्याची देह याची डोळा आपण सर्व या ठिकाणी पाहतोय.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
ए नाचा, ए नाचा.
एकच काली झाली चंद्रा बागे वालवंटे बागे वालवंटे. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करे देवनाथे पांडुरंग. नामदेव कीर्तन करे पुढे नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
ए उलटवा उलटवा.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. लवथवती विक्राळा ब्रह्मांडे माळा विसे कंठ काळा ते नेत्री डोळा लावण्य सुंदर मस्तक वाजवले
राधा गवळण बावरले
दुश्मन मुरली वाजवले.
राधा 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 कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण.
राधा कृष्ण राधा कृष्ण विषय कंठ काढा तेने गला लावण्य सुंदर मस्तकी माला ते तुंजल निर्मळ वाणी दुर्दुला. जय देव जय देव.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
विठ्ठल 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 विठ्ठल.
झाले उन्मन तुफानाची आली बोलवाना एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवारा, झाली त्वरा सुरवारा, विमान उतराया ओ विमान उतराया. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची.
पदोपदी झाल्या
अपार पुण्याच्या राशी, पदोपदी झाल्या अपार पुण्याच्या राशी.
सर्व तीर्थे घडली, सर्व तीर्थे घडली,
ब्रह्मादी करुण काशी, आम्हाची करुण काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य गुरुरायाची.
सुरवारा स्वरा सुरवरा विमान उतराया शिव विमान उतराया धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची सदक्षिणे.
चला आता दिंडी वगैरे तर झाले आणि इकडे आता सगळी महाप्रसादाची तयारी चालू आहे.
सर्वांनी मंदिरात उपस्थित राहायचं आहे.
सगळं जेवण वगैरे बनवत आहेत.
सर्व भाविक भक्तांनी
आपले वाडीतीलच ग्रामस्थ मंडळी आहेत जेवण बनवणारे.
मंदिरामध्ये उपस्थित राहायचं आहे. चला,
संदीपदा, काय आहे आज भाजी? कसली आहे भाजी?
देवाला आरस करायचं आहे तरी सर्वांनी उपस्थित राहणे.
भाजी कसली आहे आज? चवळी आणि बटाटा. ओके, गोडी डाळ भात. ओके, हे बघ इकडे डाळ झालेली आहे.
समर्पयामि. जय दिवान. हॅलो हॅलो.
धनावडे सारखा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी कुठलीही अडचण आली तर त्या ठिकाणी सामोरं जाऊन त्या समाज बांधवाला त्या कंपनीच्या माध्यमातून त्याला जास्तीत जास्त त्याच्या कुटुंबाला त्याच्या गावठी स्वरूपात मिळणाऱ्या पाठबळाला पाठबळ कसं मिळेल या हेतून मी सामाजिक काम करत असतो.
चला जेवणाची तयारी, भात वगैरे उपसायची कामं चालू आहेत. संदीपदा काय पाय भाजले? मग उन्हामध्ये भाजणार पाय. चला तिकडे भाजीला पण फोडणी दिलेली आहे.
बंधू सारख्या शहरामध्ये तो पेंटिंगचं काम करत असताना त्याच्या डोक्यावर परात पडली आणि परात पडल्यानंतर.
चला महाप्रसादाचा वेळ, आता मस्त जेवण वगैरे वाढायचं आहे. युवा कमिटी सगळं वाढपी, स्वयंसेवक स्वयंसेवक पत्राला सोडवतोय. हे बघा, आपल्या पत्राला लावायचे आहेत इथे. पहिल्यांदा आहेत ना महिला मंडळ बसून घेतील, महिलांना पहिलं बसू द्या, नंतर मग आम्ही. चला महाप्रसादाची वेळ.
त्यांचं कधी अन्नदान व्यर्थ होणार नाही. महापुण्य राशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. उपासनेला दृढ असावे, गुरुदेव संतांशी सदा नमावे, सत्कर्मी योगी वय घालवावे.
चला इकडे आमच्या वाडीतली महिला मंडळ बसलेले जेवायला, महिला वर्ग सगळे आमचे. आपण आज पाणी वाढतोय सगळ्यांना, थंड गारगार. हे बघा गारगार एकदम मग दिसतोय. मावशी काय पाहिजे? झालं? चला दोन पंक्ती उठल्यात आणि आता तिसऱ्या पंक्तीला आम्ही बसलोय. जेवढे वाढायला होते तेवढे जण आता बसलेले आहे. मस्त जेवूया. पंक्तीत बसून जेवायची ना मजाच वेगळी, आणि ती गावाला आल्यानंतरच भेटते सगळी मजा. अरे मला पापड पहिला. ओ my God, नवनाथने एक भारी काम केला. एका लाईनीत दे, एका लाईनीत.
मला वाढायला जमत नाही.
हा शिकणार कधी? हा ए आता बरेच जणांचे लग्न आहेत, शिकून घे, काय वाढायचे ते वाढ. <laughs> हा चला डाळ भात भाजी, आणि आज भाजी आहे चवळीची, चवळी वांग बटाटा लाडू आहे आणि पापड. शेवटच्या पंक्तीला या जेवण करायला.
श्री मालकेश्वर वाघजाई माते की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय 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 जय.
ओके, आपण चालू करूया. परत एकदा पप्पांना ऐकायला नाही गेलंय, परत एकदा. लाडू आहेत आपल्याकडे, लाडू किती मागशील तेवढे देणार परत.
बोल.
ओके, गुड गुड. टाळ्या वाजवून त्याचा अभिनंदन करायचं आहे.
ओ टाळ्या टाळ्या टाळ्या.
तुझं नाव काय?
पूर्ण नाव.
पप्पांचं नाव सांगायचं, पूर्ण नाव सांगायचंय तुझं. व्हेरी गुड, व्हेरी गुड.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
तुझं नाव? गुड.
पूर्ण पूर्ण नाव,
पूर्ण पूर्ण नाव, पूर्ण नाव, पप्पांचं पण नाव सांगायचंय.
पप्पांचं पण नाव. टाळ्या टाळ्या टाळ्या.
व्हेरी गुड.
वा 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 वा.
सगळ्यांसाठी एकदा परत पुन्हा एकदा टाळ्या. श्रीधर घेवडे.
किती चान्स आहेत आद्या? तीन चान्स.
तीन चान्स, तीन चान्स. देवांशचा जरासा अंदाज चुकतोय. देवांश एक लाडू जास्त खाल्लाय, त्याच्यामुळे त्याचा चेंडू हा पुढे जातोय, बादलीच्या पुढे जातोय.
ए
समर शशिकांत घेवडे, समरचा हा चांगला प्रयत्न होता.
जाऊन आला, रिटर्न जावं लागलं.
मला वाटतंय आपण जरी बादलीत चेंडू गेला तरी तो काउंट केला पाहिजे.
ए
साई, साईचा पण प्रयत्न, याने पण जास्त लाडू खाल्लेले दिसत आहेत, जरा ऊर्जा जास्त झाली.
हो वाचला, थोडा वाचला. हो
Very good, very good. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. Come on Samar, very good, very good, very good. Devansh बघूया, देव समर बघूया काय करतोय. समरचा पहिला चेंडू गेलेला आहे आणि हा खेळाचा विजयी. आपली या खेळाची सुरुवात एकदम चांगल्या प्रकारे झाली.
ए इकडे इकडे इकडे
समर समोर बघ,
इकडे.
टाळ्या. परत एकदा सगळ्यांनी प्रत्येकाची नावं सांगायची आहेत. लाईनीत उभं राहायचंय, लाईनीत नावं सांगा, समोर एका लाईनीत प्रत्येकानं नावं सांगायची आहेत फक्त, पटापट.
चरण रमेश घेवडे, इंद्रा दीपक कदम, ऋषिकेश सुदेश चव्हाण, श्राव्या विकास कदम.
ओके,
व्हेरी गुड. सगळ्यांचा उत्साह तुम्हाला दिसतोय सगळ्यांनी. चिकू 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 चिकूचा दुसरा प्रयत्न फेल ठरलेला आहे. तिसरा बघूया, तिसराही काही बादली पडलेला नाही, बादलीला टच होऊन बाहेर आलेला.
एक पण नाही.
इंद्राज, इंद्राजचा पहिला प्रयत्न, दुसरा प्रयत्न, दुसराही प्रयत्न फेल, तिसरा प्रयत्न मात्र थोडक्यात वाचलेला आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पहिला चेंडू गेलेला आहे, दुसरा चेंडू फसलेला आहे. ऋषिकेश चव्हाण तिसरा खेळाडू, आता चौथा खेळाडू. कमॉन पृथ्वी.
हा बाद झाला.
ट्रायल आहे, मी अजून एक ट्रायल घेतोय. विघ्नेश ये, मी अजून एक ट्रायल घेतोय. जर का ह्याच्यातून याच्यानंतर बाद झाला तर तुम्ही बाद, याच्यानंतर चान्स नाही. परत एकदा चालू. वन टू, आकाश पृथ्वी पाताळ, आकाश पृथ्वी पाताळ, आकाश पृथ्वी पाताळ, पृथ्वी पृथ्वी.
आहे ते दोघं बाद, ते दोघं बाद, ते दोघं बाद.
आता खेळायला चालू होणार आहे.
चिकूचे कपडे झाले खराब, <laughs> लाल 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 झाले एकदम.
लाल सफेद लाल झाले.
खेळत होता आणि
तिकडं पडलो पडलो डायरेक्ट.
हम्म पडला. चला आता गेम चालू आहेत सगळे, महिलांचे वगैरे गेम चालू आहेत. आता जरा वरती आलो आहे घरी.
महिला नाही,
मंदिरांचं महिला लहान मुलांचे आहेत, नंतर महिलांचे चालू होणार आहेत. तर आता घरी आलो आहे. रात्री पिक्चर वगैरे आहे, छावा पिक्चर आहे, तर तो बघायचा आहे.
पुष्पा टू मैं झुकेगा नहीं साला.
पुष्पा टू नाही, छावा पिक्चर सगळ्यांना वाडीतल्यांना सगळ्यांना दाखवायचा आहे मोठ्या स्क्रीनवरती. आणि अशा प्रकारे आता हे मंदिर आहे ना, बऱ्याच वेळा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, शाळा आणि मंदिर. आज मंदिराच्या इथला श्री मालकेश्वर वाघजाई तर मंदिर ते पूर्ण ते तिथला आज वर्धापन दिन सोहळा साजरी झाला अक्षय तृतीयानिमित्त. अक्षय तृतीयाच्या दिवशीच असतो दरवर्षी. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.
बाकीचे पडलेले काजू.